दरम्यान रवींद्र धंगेकर यांनी पुन्हा एकदा मुरलीधर मोहोळ यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर दुसरीकडे विजय वडेट्टीवार यांनी देखील मुरलीधर मोहोळ यांच्यावर टीका केली आहे. सर्वच महाराष्ट्र लुटत आहेत, जमीन काबीज करण्याची कामं सुरू आहेत, अशा शब्दांमध्ये वडेट्टीवार यांनी निशाणा साधला.
यांची जागा कशा पद्धतीने गतिमान, ज्या पद्धतीनं मुरली मोहोळ परिवाराने ती खाण्याचा प्रयत्न केला, ती पद्धत अत्यंत चुकीची आहे. साधू संत त्याच्यावर टावा फोडतायत, विनंती करतायत, बोलतायत, पण त्यांचा आवाज काय त्यांच्यापर्यंत पोहोचतोय का नाही हे माहीत नाही. म्हणून मी एक पत्र लिहिलंय, ह्याच्यामध्ये मुरली मोहोळ जर चुकीचे असतील त्यांच्यावर राजीनामा घेतला पाहिजे.
हे बघा, मोहोळांची भागीदारी त्या कंपनीत आहे. मोहोळांनी महापौर असताना जी गाडी वापरली फ्रीमध्ये त्या कंपनीचीच गाडी होती आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं त्याच्या ॲफिडेविटमध्ये की जी कंपनीनी हे जैनचे ट्रस्टची जागा घेतली त्यामध्ये त्याच्या भागीदारीतली मी गाडी वापरली हे त्यांनी सांगितलं आहे. आणि ते भाषणातूनही पण सांगायचे की मी माझी खाजगी गाडी वापरतो, मी म्युन्सिपल कॉर्पोरेशनची गाडी पुण्याची वापरत नाही, सरकारी गाडी वापरत नाही, असं ते सांगायचे. त्यामुळे मोहोळांनी जे काही केलेले कारनामे आहेत हे तर आत्ता एक सुरुवात आहे. मोहोळांनी तर तिकडे जमिनीच्या संदर्भामध्ये फार मोठा धिंगाणाच घातला आहे, सगळेच घालत आहेत, महाराष्ट्र लुटण्याचं काम सुरू आहे. ते तर वरच्यापासून तर खालीपर्यंत जमिनी लाटण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये हे सुरू झालेलं आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की मोहोळांनी जे केलेलं त्या पदावर राहून, केंद्रीय राज्यमंत्री पदावर राहून अशा प्रकारे दोन तीन हजार कोटीच्या जमिनीमध्ये प्रत्यक्ष भागीदारी जर असेल तर त्याला त्या पदावर राहण्याचा अजिबात अधिकार नाही, हे मात्र या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे.